हां, आता इथंच जसं जर पाहिलं तर आता स्मिता कणसेचा थोडंसं वर्चस्व दिसतं आम्हाला.
गावातली लोक बोलायला मागत नाही, काय दडपण, दहशत का शेळके सरांचं काम चांगलं का कणसेंचं काम चांगलं, वाईटपणा नको, नक्की काय समजायचं?
नाही, ह्या गावाला एक संस्कृती आहे. वल्लभ सरपंच त्यांचं पण इथून पुढे ते होते झेडपीला, त्यांनी पण काम चांगलं केलं. त्याच्यामध्ये एक गॅप पडला, गॅप पडल्यानंतर आता पंकज एक नवान युवक म्हणून पुढं आलेला आहे. आणि विषय म्हणजे त्यांच्याबद्दल एवढं सांगायचं आहे मला का त्या माणसाकडं पद नसताना, त्या माणसाकडं पद नसताना, कोणत्या पक्षाचा पद नसताना त्या माणसाने 25 कोटीची कामं ह्या गटामध्ये त्यांनी कामं केलेली. तर
खिशातल्या पैशानी?
स्मिता ते पंकज खिशातले ना, फंड आणलं त्यांनी.
खिशातल्या पैशानी? अच्छा, फंड आणला.
हां, मग त्याच्याकडे कोणता राजकीय वारसा नाही, त्याच्याकडे बॅकिंग नाही, कोणता तालुक्याचा नेता नाही. आता ज्यावेळेस आपले हां, आमदार शरददादा सोनवणेंच्या अगोदरची कामं त्यांची.
अरे आमदार शरद आहे की सोबत?
आणि त्याच्यानंतर होते ना, पण त्यांनी पंकजनी पण कामं आणलेली आहे.
तेव्हा अतुल बेनके होते.
आणि त्याच्यानंतर
नाही नाही, हे पहा, आपल्याला पंकज कणसे माझे काही दुश्मन नाही किंवा शेळके सर दुश्मन नाही.
हो हो
पंकज कणसे अगोदर तत्कालीन आमदार अतुल बेनके यांच्या सोबत पण होते.
हो,
मग त्यांच्या माध्यमातून काही निधी आणला असेल ना?
हो आणलं ना त्यांनी. पण आता ते फंड आम्हाला आमच्या समोर कोण मांडलं या गावाला, या गटाला पंकजने आणलं हे आम्हाला दिसलं. मग कोणत्या फंडातून आणलं, कुठं आणलं, अल्पसंख्याक आणलं, मला वाटतं अब्दुल सत्तार हे अल्पसंख्याक मंत्री त्यांच्या फंडातून खूप मोठा निधी आणला त्यांनी, आणला या गावासाठी, या गणासाठी. आणि कामं त्यांनी तशीच केलेली समाजाची, आमच्या समाजाची भरपूर कामं त्यांनी केली.
गावाचा कल कोणाच्या बाजूने राहील?
आता जर सर्वे जर केला आहे, आता आम्ही सर्वे करतोय, मी पण आता थोडासा एक अंदाज घेतोय, तर आज गावाचा कल पण थोडासा पंकज कणसे स्मिताताई यांच्या मागं दिसतोय मला, असं तर वाटतंय मला.
वाडी वस्ती, वाडी वस्ती परिसरातील वाड्या वस्त्या
हां, टोटल ना आता पंकज उंच खडकचेच आहे, आबाटे खा दोनच वाड्या आम्हाला, पण आमचे मळे आहेत. पण थोडासा जर असा एक अभ्यास पाहिला तर एक नऊ तरुण जो मित्रमंडळ आहे हाच पंकजच्या मागं दिसतो. काम
आणि गटाचा कानोसा काय?
गटाचा कानोसा आता आम्ही थोडासा एवढा सर्व पक्का नाही आहे, परंतु पठारा भागामध्ये जी माझी मित्रमंडळी आहे तर मी त्यांच्या थोडासा अंदाज घेतल्यानंतर मी स्वतः काय गेलो नाही, पण तिकडचा पंगत थोडासा 50-50 असं मला तिकडं दिसतंय.
अच्छा, 50-50. आता ते नळवणे वगैरे तर पंकज कणसेंचं मामाचं गाव आहे, मग तिथे
हो, नाही नाही, तो पठार भाग पूर्ण मी सांगतो तुम्हाला, पूर्ण एका गावाचा मी उल्लेख नाही केला.
अशा पूर्ण
आता मी तू फिरल्यानंतर कळेल काय.
बेल्ह्याची काय परिस्थिती आहे? बेल्ह्याची,
बेला पण त्यांना चांगलं चालेल पंकज, कारण त्या माणसाने ना ज्यावेळेस हे ऊस तोडायची कामं चालू होती, जिथं गाड्या जात नव्हत्या, लोकांच्या गरीब लोकांच्या त्यांनी समस्या ऐकल्या, त्याने स्वतःच्या खर्चाने पदरने रोड बनवून दिलेले, रोड गाड्या ऊसाच्या गाड्या बाहेर येण्यासाठी.
साकूर, मंगरुळ.
हे कोण करतं आहे? सर्वसामान्यांसाठी, त्यांनी पब्लिकसाठी म्हणजे त्यांनी वैयक्तिक माणसासाठी पण काम त्यांनी केलेलं आहे. तर त्या तळागाळात जाऊन त्या माणसाने ते असे कामं केलं, त्याच्यामुळे थोडंसं आहे वातावरण पंकज शेठचं, त्यांच्या मंडळीचं, स्मिताताई कणसेचं वातावरण दिसतंय जरा थोडंसं.
तरुणांचा कल या गटातील कोणाच्या बाजूने राहील?
तरुण सर, मी आत्ताच या अगोदर सांगितलं का आज तरुण पूर्ण पंकज शेठच्या मागे आहे, कारण पंकज शेठ स्वतः एक तरुण आहेत आणि त्याने एक स्वप्न जे पाहिलं, गावाचं विजन आहे त्याचं, पंकज शेठचं जे विजन आहे गावासाठी, त्या विजनच्या माध्यमात लोक त्याला नऊ तरुण मंडळ मित्रमंडळ त्याला जॉईन झालेले आहे आणि चांगलं काम आहे त्याचं.
आता मला एक सांगा, पंकज कणसेंनी पठारावर गेले 2 वर्ष उन्हाळ्यामध्ये लोकांना पाणी दिलं, म्हणजे हां, पठारावर लोकांना उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी नव्हतं, त्यांच्या माध्यमातून शुद्ध लोकांना पाणी मिळालं.
त्याच्यावर ते बोलतील. पठारा भागाला. हां, हो हो.
त्या लोकांचा कल कसा राहील?
ज्यावेळेस हे पाणी, ज्यावेळेस पठाराला पाण्याची गरज होती त्यावेळेस लोकप्रतिनिधीचं काम असतं किंवा प्रशासनाचं काम असतं, अशा वेळेस कोणी ते त्या सगळ्यांनी पाठ फिरवली आणि त्यावेळेस पंकजने स्वतः आपला स्वतःचा टँकर लावून एक नाही 2 टँकर लावले आणि कंटिन्यू घराघरात गुरांसाठी चारासाठी पाणी आणि लोकांच्या स्वतः लोकांसाठी पिण्यासाठी पाण्याचं पण नियोजन त्यांनी केलेलं आहे. एवढं सुंदर काम त्या माणसाने केलेलं आहे. ठीक आहे, आज मताच्या रूपाने केलं आहे का त्याला मतं पडतील किंवा नाही पडत, पण त्याने ते एक आपलं धर्म म्हणून त्याने ते पंकज शेट्टी ते काम एवढं सुंदर काम केलं आहे ना, आज लोकांच्या मनात जागा निर्माण झाली त्यांच्या, मतलब ते आज त्यांना तिकीट भेटली किंवा भेटणार आहे, आता उभे राहणार आहेत, तो नंतरचा पाठव, त्याच्या अगोदर त्यांनी हे काम पुण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्याचा बेनिफिट त्याला 100% होणारच आहे.
आता स्नेहल शेळके यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, दोन राष्ट्रवादी काँग्रेस इथे एकत्र येणार आहे, मग त्याचं बेनिफिट ॲडव्हान्टेज शेळके सरांना जास्त मिळेल स्नेहल शेळकेंना?
हो हो. आता मला एक सांगा, पिंपरी पेंढरचा निकाल तुम्ही पाहिलाच असेल, मुंबईचा कल पाहिला असेल, हा आता पक्ष हा राहिलाच नाही, वरूनच परिस्थिती संपत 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 खायला आले आले, आता हा व्यक्ती म्हणून कामं होणार आहे आणि पंकज शेठ स्वतः ते काम करतायत. आजही समजा त्यांना समजा शिंदे साहेबांचे माजी उपमुख्यमंत्री एकनाथ शेठ शिंदे त्यांच्या अंडर त्यांचे तिकीट भेटणार आहे. ते आज प्रशासनामध्ये आहेत, 4 वर्ष त्यांना काही डंकच नाही आहे, फंडही भरपूर येतील. उद्या पंकज शेठ निवडून येणार आहे, त्यांच्या माध्यमातून फंड भरपूर येणार आहेत, मग ह्या गावाचा या गटाचा विकास 100% होणार आहे.
आमदार शरद सोनवणे यांची साथ पंकज कणसे यांना आहे, त्याचा काय फायदा होईल?
100% आमच्या ह्या गटामधून तो राजुरीमधून दादांना थोडासा लीड आहेच ना, मग त्याचा फायदा त्यांना 100% होणारच ना.
पण राजुरी गावाचा नेहमी असा कल राहिला की सगळ्याच राजकीय पक्षांचे संबंध चांगले ठेवून एकसारखा निधी मिळवतात, कोणाशी वाईटपणा घेत नाही.
हो हो, आमच्या त्या बाबतीत आमच्या गावाचा म्हणजे मोठेपणा सांगण्यासारखंच आहे का आमच्या गावाचा विकास मोठा झाला आहे. मग त्या याच्या अगोदर शेळके सर असतील, अजून बरेच लोक होऊन गेली, दीपक शेट्टी असतील आमचे नेते, ह्या लोकांनी विकास केलेलाच आहे. आणि आज पंकजला तो म्हणजे तो मान भेटणार आहे. काही इथून पुढं होणारा विकास पंकजच्या हस्ते पण होऊ शकतो. आज मला विशेष एक सांगायचं आहे का गुंजाळवाडीला आमचा समाज छोटा आहे, 100-150, 100 लोक, 100-150 मतदान आहे तिथं. त्याला कबरा जायची व्यवस्था नव्हती, तर त्या माणसाने पंकज शेटने फॉरेस्टच्या खात्यातून फॉरेस्टची जागा मिळून त्याला 11 गुंठे जागा मिळवून दिली. तिथं 10 लाखाचा फंड पडला, तिथं आता काम चालू आहे. म्हणजे एका वेळेस तिथं आम्हाला आमची त्या दर्ग्याचे अध्यक्ष होते त्यांची मैत आम्हाला दाखवून दिली नव्हती, म्हणजे मैत आहे ना तिथं गाडू दिली नाही. आणि अशा वेळेस आज त्या पंकजने दादांच्या माध्यमातून असतील, शरददादांच्या माध्यमातून असतील, 11 गुंठे जागा मिळून तिथं कब्रस्तान आजचं काम चालू आहे. फॉरेस्ट खात्यातून नियमा म्हणजे प्रशासनच्या मान्यतेतून ते काम चालू आहे तिथं. म्हणजे हे किती मोठे काम त्यांनी केलं आहे, लोक विसरतील का त्याला सांगा बरं. हे किती पुण्य
तर गावामध्ये गावातील ज्या संस्था आहेत या संस्थावर शेळके सरांची कमांड आहे.
हो, कोणत्या संस्था आहे?
ग्रामपंचायत, विकास सोसायटी असेल, काही पतसंस्था असतील, तर ते शेळके सरांची तिथं कमांड पण आहे ना.
हो हो, आता ते आहे 5 वर्ष. हो ठीक आहे, त्याचा तो वैयक्तिक म्हणजे तो आहे बा, त्याचा पब्लिकला काय
त्याचा ॲडव्हान्टेज पण मतदारांचा कल तर त्यांच्या बाजूने जास्त राहील ना.
नाही नाही संस्था. आता मला सांगा, बाळासाहेब थोरात किती मोठं साम्राज्य होतं त्यांचं, पडले ना, पडले की नाही पडले?
तो पडले की
मग तसाच विषय हा. असं लोकांच्या भावना कशा असतात त्याच्यावर असतात ते संस्था. तर आम्ही पण आता इथं गावलेवरती काम करतोय. मी काँग्रेसचा जुन्नर तालुका अध्यक्ष आहे.
काँग्रेस कन्सेंना पाठिंबा,
हां, काँग्रेसचा अल्पसंख्याक नाही, पाठिंबा नाही, मित्र आहे माझे ते, मी त्यांच्या संगती आहे. पाठिंबा पक्षाचा पाठिंबा नाही, नाही नाही, पक्ष म्हणून, व्यक्ती म्हणून मी त्यांच्या संगती आहे, व्यक्ती म्हणून आहे, पक्षाचा पाठिंबा.
त्याचा अर्थ वेगळा थोडाच काय, पक्ष म्हणून नाही, व्यक्ती म्हणून पाठिंबा.
मी आता गेल्या पंचाला मी झेडपी तिकीट दिली होती काँग्रेसच्या वतीने, AB फॉर्मसह मी 8 दिवस प्रचार केला. पण गावाचा एक जे मोठे नेते होते त्यांनी मला बसवलं, ते म्हणले नाही, आपल्या गावातील व्यक्तीकडे आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे, उभं राहायचं नाही. तर मी AB form मागं देऊन आणि पांडुरंगजी पवार होते त्याला मी पाठिंबा दिला. पवार साहेबांनी मला शब्द दिला होता का तुमची जेवढे सामाजिक कामं असतील, गावाची कामं असतील तर मी त्याला, त्यांनी हकीकत त्यांनी आपले पवार साहेबांनी कामं आमची केली त्यावेळेस. म्हणजे दिला शब्द आम्हाला कामासाठी कामच पाहिजे होतं ना, पण पवार साहेब आमचे कामं केली त्यावेळेस, चांगली कामं केली.
म्हणजे पांडुरंग पवार शब्दाला पक्का माणूस,
मी माघार घेतली, मी माघार घेतली, शब्द पक्का माणूस आणि हो पक्के माणूस आमचे नेतेचे ते.
पांडुरंग पवार शब्दाला पक्का माणूस.
आणि नंतर मी त्यांना पाठिंबा दिला आहे. दीपक शेठ आवटे होते आमचे सभापती साहेब, त्यांच्या शब्दावर मी त्यांना पाठिंबा दिला आणि विकासासाठी मी त्यांनी माघार घेतलेली त्या काळामध्ये.
तर राजुरीकरांचा कल संमिश्र आहे. काही मंडळी बोलत नाहीत, काही बोलतायत, ते पंकज कणसेंना सपोर्ट करतायत, तर काही मंडळी या ठिकाणी स्नेहल शेळके यांच्याही बाजूने बोलतात. शेवटी मतदारांचा हे प्रत्येकाचं मत आहे, प्रत्येकाचा कल आहे. शेवटी निकालानंतरच चित्र स्पष्ट होईल की काय होईल. परंतु आपण अनेकदा म्हणतो बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं राजुरीमध्ये तरुणांचा कल पंकज कणसे यांच्या सोबत आहे. काही मंडळी बोलायला घाबरतात, वाईटपणा नको म्हणून, परंतु बहुतांश लोकांचा कल हा पंकज कणसे यांच्या बाजूने दिसतोय. आता आपल्यासोबत एक ज्येष्ठ दादा आहे, जरा बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, कुठलं गाव, काय आडनाव?
राजुरी. रायकर.
तर जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, रणधुमाळी सुरू झाली, फॉर्म उद्या सोमवारी वगैरे भरतील. स्नेहल शेळके, स्मिता कणसे दोन नावं आहेत, कोण विजयी होईल?
विजय काय आता तसं काय इथं सांगता येत नाही, समांतर मतदान व्हायला बसले.
समांतर राजुरी गावात का गटात?
हां, राजुरी गावात, कारण दोन्ही स्थानिक उमेदवार असल्यामुळे कोणी डायरेक्ट बोलत नाही.
पण गावामध्ये शेळके सरांचं तर वजन पण आहे, सगळ्या संस्थांवर त्यांची कमांड आहे.
आहे ना, शेळके सरांनी शेळके माऊली शेठ शेळकेंनी स्वतः उभं राहून कामही करून घेतलेली आहेत, पण त्याचा प्रस्ताव तेवढा ग्रामपंचायतीपुरताच मर्यादित राहणार आहे, बाकीच्या ठिकाणी मर्यादित नाही.
भाऊ काय तुला काय वाटतं,
तसं जर पाहिलं तर आजच्या काळात दोन्ही उमेदवारांपैकी दोन्ही उमेदवार हे तुल्यबळ आहेत, परंतु आजच्या कारकिर्दीत स्वकर्तृत्वावर घडलेलं नेतृत्व या पद्धतीने जर पाहायला जर गेले तर पंकज कणसे यांनी विविध कामं केलीत आणि पदावर राहून स्नेहलताई शेळके यांनीसुद्धा भरपूर कामं केलीत. परंतु या विरहित जर पाहिलं तर पंकज शेठ कणसे यांनी मुस्लिम समाजासाठी अल्पसंख्याक निधी भरपूर उपलब्ध करून दिला, पठारावर पाणी पुरवठा केला आणि बऱ्याच ठिकाणी असं आहे की ज्या ज्या ठिकाणी लोकांना रस्त्याची अडचणी असेल किंवा रस्त्याबद्दलच्या काही त्रुटी असतील त्या त्यांनी सॉल्व्ह केल्यात. म्हणून दोन्ही उमेदवार हे तुल्यबळ असतील.
तरुणांचा कल कोणाच्या मागे राहील?
तरुणांचा कल पंकज शेठ कणसे.
आपण पाहतोय राजुरी गावामध्ये तरुणांचा कल पंकज कणसे यांच्या बाजूने असं म्हणतायत. भाऊ काय परिस्थिती राहील राजुरी गावाची, गटाची?
प्रथमतः तर वाणी साहेब तुमचं या ठिकाणी आल्याबद्दल तुमचं स्वागत, welcome. दुसरी गोष्ट असं आहे की जर निवडणुकीचा कौलचा जर विषय बोललो आपण तर त्या बाबतीत माझं असं वैयक्तिक मत आहे की अल्पावधीतच नावलौकिकास आलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आमचं मित्र पंकज भाऊ कणसे. त्याचबद्दल त्यांच्याबरोबरच आमच्या ताई सौ स्मिताताई कणसे ह्या निवडणुकीला उभ्या आहेत. आणि आमचा म्हणजे जनमताचा जर विचार केला तर पंकज भाऊंचं जर काम जर बघितलं तर कमी काळातच त्यांनी कुठल्याही राजकीय पाठबळ नसताना आणि कुठल्याही प्रकारचं पाठीमागं हे नसताना त्यांनी जवळजवळ मी माझ्या माहितीप्रमाणे 25 कोटींची कामं आणलेली आहे, जे आमदार शरददादा सोनवणे किंवा असतील किंवा इतर राजकीय ह्याच्यात माध्यमातून. तर एक जनरली जर आपण विचार केला तर मी पण आता मी समाजात बघतो मी तर ज्या तरुणांचा कौल जो आहे तो आमचे पंकज भाऊ कणसेंबरोबर आहे.
आता शेळके सरांच्या <clears throat> ताब्यामध्ये गावातील काही संस्था आहेत, पण त्याचा प्राबल्य शेळके सरांच्या बाजूने मतदार म्हणून कन्वर्ट होईल?
नाही सांगतायत. कसं असतं माहिती आहे का साहेब, शेवटी तो जनतेचा कौल आहे आणि जनता जी आहे ती तो आज तरुण नेतृत्वाकडे बघते. मग शेळके सरांचं जर बोललं तर मागच्या एकदा टर्म त्यांना लोकांनी दिलेलं आहे आणि तरुणांचं काय आहे की आता एक तरुण नेतृत्व समोर येतंय, तर एक तरुण नेतृत्वाला आपण साथ दिली पाहिजे आणि त्याला एकदा संधी दिली पाहिजे, हा मत आहे. तर त्याच्यामुळे जर समजा गावातील राजकारणाचा काही इफेक्ट पडेल असं मला तर नाही वाटत.
भाऊ, तुम्हाला काय वाटतं, काय कल राहील राजुरीचा?
नाही नाही, आपलं तर एकच नाव पंकजदादा कणसे बस.
अच्छा, पंकज कणसे. इथे आपण पाहतोय इथे कल पंकज कणसे यांच्या बाजूने अधिकचा दिसतोय. आता इतर काही दुकानं आहे, जर आपण त्यांच्याशी पण बोलूया. शेवटी मतदारांना आपला उमेदवार कोण कामाचा किंवा कोण विकास करणारा हे ठरवण्याची हीच संधी असते आणि त्याच्यामुळे मतदार आपलं मत अगोदर ठरवत असतो. आपल्यासोबत एक दुकानदार दादा आहेत. दादा नमस्कार. आता जिल्हा परिषद निवडणूक सुरू झालेली आहे. स्मिता कणसे, स्नेहल शेळके हे दोन उमेदवार आपल्या राजुरी गावातील आहेत. कोण विजय व्हायला हवं किंवा मतदारांचा कल कोणाच्या बाजूने दिसतो?
आता सांगता नाही येत कोणाचं.
काय सांगता येत नाही म्हणजे दोघांना ओळखत नाही का कल सांगता येत?
नाही, दोघांनाही ओळखतं, पण दोन्हीचं बी चाललंय आता काय करणार.
दोघांना ओळखत नाही, मग मतदारांचा कल कोणाच्या बाजूने राहील?
नाही नाही, ओळखतो ना दोघांना. आता नाही सांगता यायचं कोणचं यायचं काय, जनता फार हुशार आहे.
तुमचा कल कोणाच्या बाजूने?
हां,
तुमचा कल कोणाच्या बाजूने?
अजून ठरवू, अजून ठरवलेलं नाही.
तुम्ही कोणाला ओळखता?
आम्ही दोघांनाही ओळखतो.
कोणा कोणाला?
पंकज ताईला, आपले पंकज कणसेनला बी आणि शेळके,
स्नेहल शेळके, स्मिता कणसे.
स्मिता कणसे.
चला आता गटामधला कल काय राहील, जाऊ दे गावाचं सोडून द्या, बाहेरच्या गावांचा कल कसा राहील?
आता सांगता नाही तर आम्ही इथं दुकानदार, आम्हाला काय सांगता नाही.
दुकानामध्ये गिऱ्हाईक जेव्हा येतं तर चर्चा करतात ना की बाबा शेळके सरांचा कल जास्त आहे, स्मिता कणसेंचा जास्त आहे, स्नेहल शेळकेंचा जन्म चांगला आहे, चर्चा तर होते ना.
नाही होते चर्चा, लोक सांगतात.
कोणाची जास्त होते?
दोघांची चालली चर्चा, दोघांची.
दोघांची चर्चा होते. तरुणांनो काय तुम्हाला काय वाटतं, कोण विजय झालं पाहिजे?
आमचं आता काय,
ठीक आहे, तुमचं मतदान नसू द्या, परंतु गावाचा कल, तरुणांचा कल काय कुठे?
पंकज दादा.
भाऊ काय?
पंकज दादा कणसे.
पंकज दादा कणसे.
हो, पंकज दादा कणसे.
पंकज दादा कणसे.
पंकज दादा कणसे.
का बरं पंकज दादा कणसेच का?
काय सर?
म्हणजे पंकज दादाचं नाव घ्या असं काय सांगितलं का तुम्हाला कोणी?
नाही, असं कोणी सांगितलंच नाही पहिल्यापासूनच.
नाही नाही, असं काय नाही. पहिल्यापासून नाही का, पहिल्यापासून पंकज.
अच्छा, पहिल्यापासून.
राजुरी गावामध्ये बहुतांशी युवकांचा कल हा पंकज कणसे यांच्या सोबत आहे. आता निवडणुकीमध्ये नेमकं काय होईल हे आपण आज सांगू शकत नाही, परंतु या राजुरी गटामधील बहुतांशी तरुण हे पंकज कणसे यांच्यासोबत कन्वर्ट झालेले आहेत. आता शेळके सर किंवा स्नेहल शेळके यांचे सहकारी कार्यकर्ते ह्या तरुणांचा कल कन्वर्ट करण्यास सक्सेस झाले तर निकाल फिरू शकतो, परंतु आजच्या घडीला या राजुरी गटामध्ये तरुण मंडळी स्मिता कणसे यांच्यासोबत आहे, हे वास्तव आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Rajuri.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.